जय शिवराय मित्रांनो, नवीन वर्षाच्या तुम्हाला या खूप खूप शुभेच्छा. या नवीन वर्षानिमित्त आज आम्ही आलो आहे दुर्गदुर्गेश्वर श्रीमान रायगड या ठिकाणी. तुम्ही पाहता आता आम्ही तो पोचलो आहोत आणि आज अचानक आमचं ठरतं आहे, कालच ठरलं की परिक्रमा करायची आहे. मागे बघता इथे हा सरळ रस्ता तो नाणे दरवाजाकडे जातो.
हा रस्ता का? हा रस्ता आणि इकडे हा.
हा नाणे दरवाजाकडे जातो. हा मी परिक्रमा करणार आहे. तर हां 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 परिक्रमा आज करणार आहे आम्ही. माझ्यासोबत माझे दोन मित्र आहेत जे पुढं गेलेत, त्यांची ओळख मी तुम्हाला करून देतो थोड्या वेळातच. परिक्रमा करण्यासाठी चित्त दरवाजापासून डावीकडून आपण जेव्हा नाणे दरवाजाच्या बाजूला येतो तेव्हा डावीकडे खालीच एक रायगडवाडीकडे पायवाट जाते, त्या पायवाटाने खाली उतरायचं आहे. ही बघा तुम्ही आता ही खाली हे वाट होती मागे डांबरी रस्ता, तिथून आम्ही खाली उतरलो आहे आणि आता पुढे चाललो आहे. तर पायवाट उतरून जेव्हा आपण उतरतो खाली खाली येतो तेव्हा हा परत एक जो यू टर्न मारून रोड येतो जो रायगडवाडीकडे जातो सगळीकडे. पण इथून वाट खाली आलेली आहे, ही वाट आहे आणि या वाटेच्या समोरच परत कंटिन्यू कंटिन्यू जाते ही वाट. त्या वाटेने पुढे चालत राहायचं आहे परिक्रमा पूर्ण करण्यासाठी. तुम्हाला जर कन्फ्युजन होत असेल तर इथे मार्किंग केलं आहे बघा, या झाडावर मार्किंग केलं आहे. हां, तर या ही इथे खाली पण आहे ते बघा, इथे बघतोय इथंही मार्किंग केलं आहे ॲरो. तर या वाटेवर मार्किंग बऱ्यापैकी केलं असल्यामुळे चुकण्याचा काही तसा धोका नाही आहे. पण आम्ही सजेस्ट करेल की जर तुम्हाला शक्य असं वाटत असेल की चुकू शकतो तर एक वाटाडे तुमच्याबरोबर तुम्ही घ्या. वाट तशी मळलेली आहे त्यामुळे चुकण्याचा तसा काही धोका नाहीच आहे. हे बघा आमचे दोन मित्र पुढे चाललेले आहेत, मी तुम्हाला ओळख करून देतो. हे आहेत आमचे सहकारी बाळासाहेब गारगोटे, हार्डकोर ट्रेकर, आणि दुसरे सहकारी सचिन दगडे पाटील हे सुद्धा हार्डकोर ट्रेकर आहेत. अचानकपणे ठरलेला आमचा हा ट्रेक दुर्गदुर्गेश्वर श्रीमान रायगडची परिक्रमा चालू केली आम्ही. मी तुम्हाला सांगितलंच, एक 7 वाजता चालू केली बरोबर चित्त दरवाजापासून. आणि रूट कसा आहे मी तुम्हाला सांगितलंच मगाशी, वाटसुद्धा मिळलेले ते. मित्रांनो, तुम्ही पाहताय श्रीमान रायगडचं हे मनमोहक दृश्य आणि हे आहे टकमक टोक. इकडे जर उजवीकडे आपण जर पाहिलं तर हा सेंटरला जे आहे हे आहे महादरवाजा, हा आहे महादरवाजा. आणि ही तटबंदी तुम्हाला दिसत असेल खाली. आणि ही पायवाट जी चित्त दरवाजापासून किंवा नाणे दरवाजापासून चालू होते ही इकडे असे खाली येते. आज 1 जानेवारीची बरीच गर्दी आहे किल्ले रायगड पाहण्यासाठी. चल तर आमचा आत्ता किती वाजलेत आत्ता? 7:20, 20 मिनिटाचा ट्रेक झालेला आहे. सरळ सोट मार्ग आहे आणि सोपा आहे, तसं काही अवघड नाही आहे. चालेल आमचे मित्र पुढे. रायनाक महार, हां, तर ही आहे रायनाक महाराज यांची समाधीचं ठिकाण. अगदीच थोड्या अंतरावरच लगेच हे आपल्याला लागतं, 20 मिनिटाच्या अंतरावर, 20 मिनटं चालू आल्यानंतर. आणि त्याचं दर्शन घेऊन आम्ही आत्ता पुढे चाललेलो आहोत.
एक सव्वा तास झालेला आहे आम्हाला चालू करून. हे बघा आमचे मित्र काय करतात.
हा कडक असतो, पण ती वाळलेली फांदी त्याच्या पाय दिला तुम्ही.
हे रानआवळ्याचं झाड एक आम्हाला दिसलं इथे आणि वर दोन आवळे आहेत.
नको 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 नको.
फक्त दोन आवळ्यांसाठी ते वर चढतात. बाळासाहेब झाड कवळा आहे, रान आवळ्याचं आहे. ते दोन आवळेत वर.
हो, लक्ष घ्या, लक्ष घ्या.
हां हां हां,
सापडला का?
दिसला दिसला, सापडला.
सापडला इथे एक रान आवळा सापडला सापडला.
हे बघा,
हां नाही, सापडला सापडला.
दोन पडले.
हे दोन आवळे आम्ही दोन काय तीन, तिघांसाठी तीन काढलेले आहेत. आता ते आमचं कष्ट हे की आता ते शोधायचे आम्हाला.
हो पाटील, इकडे बघा.
थांबा, नजर जाईल इथली, गडबड होईल.
थांबा जरा, आता आम्ही आवळे बघतो.
असली त्याला हे ना तो
हे बघा आम्ही आवळे काढलेत. रानआवळा एकदम कडू कडू. ही बघा रिॲक्शन बाळासाहेबांची. चालल्यानंतर थोडंसं पाहिजे ना असं काहीतरी जंगल में.
तुरट आहे, तुरट. त्याचं इनबिल्ट नेचर तुरट आहे.
तर मित्रांनो, ही आहे गडाची एक दुसरी बाजू जी शक्यतो आपल्याला कधी पाहायला मिळत नाही.
तीन बाजूला.
तर ही आहे, जर आपण या वर उभे राहिलो तर आपल्याला लिंगाण्याची बाजू दिसते. म्हणजे इकडून जर आपण या साईडला गेलो तर आपण जातो भवानीकडेच्या दिशेने, आणि इकडे गेलो तर म्हणजे जगदीश्वर, परत या साईडला टोकमक टोक टकमक टोक आहे. आणि हे मध्ये सेंटरला त्या बाजूला म्हणजे पुढं पुढे गेलं की जगदीश्वराचं मंदिर आहे. तर ही बाजू शक्यतो आपल्याला पाहायला मिळत नाही. तर तुम्ही जर परिक्रमा करत असाल तर हा आनंद किंवा हा दुर्मिळ योग तुमच्या नशिबात नक्कीच येऊ शकतो. परिक्रमा करण्याचं जे प्रयोजन असतं ते हेच असतं की तुम्ही गडाला चारी बाजूंनी पाहणं आणि त्याचा अनुभव घेणं. तर ही जी एक गोष्ट आहे ही साध्य होते ह्या परिक्रमेच्या माध्यमातून. आत्तापर्यंत आमचा 4.5 किलोमीटरचा ट्रेक पूर्ण झालेला आहे, 1.5 तास झाला. परिक्रमा करताना हे असे खडतर कधी कधी वाट येते, वाकून तुम्हाला यावं लागतं. मित्रांनो, आत्ता आम्हाला थोडीशी चढाई लागली या ट्रेकमधली. जवळजवळ 35 ते 40% आल्यानंतर ही चढाई चालू झाली आहे. म्हणजे अगदी मोठी नाही आहे पण आहे. बघा तुम्ही पुढे चढाई.
आणि सूर्यदेव आता वर आलेले आहेत. हे बघा, दिसले का? आले. बसून या बाळासाहेब, बसून झोपून या, मिलिटरी ट्रेनिंग. हे बघा श्रीमान रायगड परिक्रमा फ्री टनेल.
Toughest part
<laughs>
मजा नो लाईफ ट्री टनेल कार्वीचा.
मज्जानू.
मजा नो लाईफ.
मित्रांनो, 2 तासाचा ट्रेल वॉक झाल्यानंतर ही पूर्ण चढाई चालू झाली आणि थोडीशी दमवणार आहे. आणि याचं अजून दुसरं कारण म्हणजे सफोकेशन होतं आहे, वारा नाही आहे अजिबात. पण ॲडव्हान्टेज आहे की ऊन पण नाही आहे, कारण एवढं जंगल आहे त्यामुळे सूर्यप्रकाश काय इथपर्यंत पोचतच नाही आहे. पण सततची चढाई आहे. बघताय मागे एक मित्र आहे माझा आणि एक पुढे. तर गेले 5-10 मिनटं आम्ही हा चढ चढतो आहे. मला वाटतं ह्या चढानंतर युटर्नच असेल, 50% ट्रेक कंप्लीट होईल. आणि साधारण 2.5 तासात आम्ही निम्मा ट्रेक पूर्ण करतो आहे. पुढे बघू आपण किती वेळ लागतो, 2 तास लागतात का बरोबर, परत 2.5 तास लागतात. स्टार्टिंगपासून जो ट्रेक हा चालू केला आहे आम्ही तो पूर्णतः जंगलातच आहे, त्यामुळे वारं असं वाटतं की आता वारं येईल, वारं येईल, वारं येईल जंगल असल्यामुळे, पण दुर्दैवाने ते काही येत नाही आहे. पण जोपर्यंत पठार होता तोपर्यंत घाम येत नव्हता आणि आता एकदम चढ आल्यामुळे घामाघूम झालं आहे.
तसं तसं
तर मित्रांनो, मी मगाशी तुम्हाला जी चढाई दाखवली ती चढाई चालू केल्यानंतर या व्हॅलीमध्ये येतो, गळीमध्ये येतो, 2 डोंगरांची मध्ये बरोबर येतो. आणि इथे हा आमच्या मते 50% ट्रेक पूर्ण होतो आहे. बरोबर 2.5 तास झालेले आहेत, जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलंच. आणि मगाशी मी तुम्हाला सांगतो की वारं आम्हाला लागत नाही आहे. ते आता या ठिकाणी बसल्यानंतर जी वाऱ्याची झुळूक अशी शरीराला स्पर्श करून जाते ना, ती मन प्रसन्न करून जाते आणि एक रिलीफ काइंड ऑफ जो आहे तो इथं आम्हाला मिळतो आहे. आता मी इकडून आलो आहे, ते तुम्हाला दाखवतो आहे. या साईडने आलो आहे आणि इकडे जायचं आहे खाली.
इकडे उतरायचं आहे. तर आता उतरायला हा सगळा उतरण आहे इकडे. आता उतरून आम्ही उजव्या साईडला जाणार आहोत. चला तर मग थोडीशी विश्रांती घेऊन आता आम्ही निघणार आहे. मस्त घामाघूम झालो होती, आता वाऱ्यामुळं सगळं गेलेलं आहे. तर मित्रांनो, विश्रांती घेतल्यानंतर आत्ता आम्ही म्हणजे बराच वेळ आला आम्ही गड उतरतोय. मी तुम्हाला जसं मागे सांगितलं की त्या गडीतून ज्या वाटेने आम्ही वर आलो त्याच्याबरोबर अपोजिट साईडला एक वाट खाली येते, एक वाट खाली येते आणि त्या वाटेतून आम्ही आता खाली उतरतोय आणि कंटिन्युअस उतरणच आहे.
खाली लक्ष ठेव.
जशी मागाशी कंटिन्युअस चढण होती तशी ही कंटिन्युअस उतरण आहे. त्यामुळे आणि घसरगुंडी वाढलेलं असल्यामुळे पाय घसरण्याची शक्यता जास्त आहे. उतरताना थोडी काळजी घ्या. मित्रांनो, एक 3 तास होऊन गेले तर ट्रेक चालू करून आम्हाला जवळजवळ 80% झाला असेल का आपला ट्रेक? 75 ते 80% ट्रेक झालेला आहे. आमच्या मते एक तासा दीड तासात हा ट्रेक पूर्ण आला पाहिजे. बघूया किती वेळ लागतो. मित्रांनो, हे बघा, या काही प्लास्टिकच्या बॉटल्स इथे दिसतात आपल्याला. ट्रेक करताना एक गोष्ट आम्हाला इथे प्रकर्षाने जाणवली की लोक येतात आणि प्लास्टिकचे रॅपर्स, प्लास्टिकच्या पिण्याच्या बाटल्या इथेच सोडून जातात. ही अतिशय खेदाची गोष्ट आहे आणि दुर्दैवाची गोष्ट आहे. माझी सर्व ट्रेकर्स लोकांना विनंती आहे की तुम्ही Trekking करा, परिक्रमा करा, पण अशा ज्या गोष्टी आहेत या तुमच्या बॅगेत घेऊन जा परत कृपया. कारण आपण निसर्गात फिरतो तर निसर्गाचं काही देणं लागतो, तर निसर्गाचं देणं लागतो या उद्देशाने तुम्ही अशा गोष्टी टाकू नका. जर तुम्ही असं केलं तर निसर्गाकडून काहीही तुम्हाला मिळणार नाही आणि जर अशा गोष्टी नाही केल्या तरच तुम्हाला निसर्ग भरभरून प्रेम देईल. तर कृपया ह्या बॉटल ज्या आहेत ह्या इथं दिसत आहेत, आता ह्या आम्ही घेऊन चाललो आहे इथून. घ्या बाळासाहेब, 4 5 6.
तर ह्या घेऊन आम्ही पुढे एका डस्टबिनमध्ये टाकूच. पण माझी पुन्हा एकदा तुम्हाला कळकळीची विनंती आहे, कृपया कुठलंही छोटंच्या छोटं रॅपर, जास्त जड नसतं, तर ते तुम्ही तुमच्या बॅगेत घेऊन परत घरी घेऊन जा आणि डस्टबिनमध्ये टाका. निसर्गात टाकू नका किंवा गडाच्या अवतीभोवतीसुद्धा टाकू नका. हा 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 हा, काय नजारा आहे मित्रांनो, बघत राहावा असा नजारा. आणि इको पण येतो इथे, बघून घ्या. डोळ्यात जेवढं साठवाल तेवढं कमी आहे. दुर्ग दुर्गेश्वर श्रीमान रायगड. मित्रांनो, हे असे रॅपर्स घेऊन जायला लोकांना काय त्रास होतो मला कळत नाही. काय फक्त तुम्हाला हे जे रॅपर्स आहेत फक्त बॅगेत ठेवायचे आहेत, काही जड नाहीत, 10 ग्रॅम पण वजन नाही याचं. पण तुमचं हे 10 ग्रॅमचं वजन निसर्गाला किती धोकादायक आहे हे तुम्हाला आत्ता नाही कळणार. तुमच्या भावी पिढीला जेव्हा त्याचा त्रास होईल तेव्हा तुम्हाला नक्कीच कळेल. तर कृपया पुन्हा पुन्हा एकदा सांगतोय की हे असे छोटे रॅपरसुद्धा सहजपणे तुम्ही बॅगेत घेऊन जाऊ शकता. हे बॅगेत घेऊन जा, तुम्ही खाता आणि इथेच टाकून जाता. खूप दुःखदायक आणि वेदनादायक गोष्ट आहे, कृपया असं करू नका, पुन्हा सांगतोय. मित्रांनो, आपण गळीतून खाली उतरल्यानंतर जो पॉईंट दाखवला मी आत्ता जस्ट तुम्हाला, गडाची बाजू दाखवली भव्य दिव्य अशी, इथून थोडीशी चढाई आहे. त्या चढाईनंतर आपण इथून बाहेर होतो आणि बाहेर आल्यानंतर इथे एक डांबरी रस्ता दाखवला छोटासा, इकडून आलेला आहे. इथे लिहिलेलं आहे यूथ क्लब महाड म्हणून. तर जेव्हा आपण या वाटेवरून येतो तेव्हा इथे ॲरो दिलेलाच आहे, उजवीकडे जायचं आपल्याला. इथे दिसते तुम्हाला ॲरो, उजवीकडे जायचं आहे प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी. तर आपण त्याच बाजूने चाललो आहे. चढताना आत्ता जी चढाई होती त्या चढाईमध्ये अजिबात वारत नव्हतं, त्यामुळे घामाघूम झालो आहे. वर आल्यानंतर थोडंसं वाढायला लागतं आता. त्या रस्त्याने पुढे आल्यानंतर परत येथे दोन तो रस्ता पुढे रस्त्याला मिळतो. एक जातो पोटलेवाडीकडे, सॉरी नेवाळेवाडीकडे, काळकाई खिंड, आणि दुसरा वाटतो रायगड रोपवेकडे. तर इथून आल्यानंतर परत उजवी साईड घ्यायची तुम्हाला, जेणेकरून तुम्ही चित्त दरवाजा किंवा रायगड रोपवे जो आहे त्या बाजूने जाल.
तर मित्रांनो, आजच्या या नवीन वर्षाच्या निमित्ताने 1 जानेवारी 2025 रोजी आम्ही आज श्रीमान रायगड परिक्रमा पूर्ण केलेली आहे. ही 13 किलोमीटरची रायगड परिक्रमा पूर्ण केल्यानंतर आम्ही गडावर जाऊन होळीच्या माळावर महाराजांचं दर्शन घेतलं आहे आणि जगदीश्वराचं दर्शन घेऊन, महाराजांचं समाधींचं दर्शन घेऊन आता खाली आलेलो आहे. तर ही झालेली परिक्रमा पूर्ण करून आम्ही हे दर्शन घेऊन हा सगळा जो आमचा उपक्रम होता हा परिपूर्ण झालेला आहे आता. म्हणजे परिक्रमासुद्धा पूर्ण आलेली आहे आणि गडवारी जाऊन गडावर जाऊन दर्शनसुद्धा झालेलं आहे. तर असेच आमचे हे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. नेक्स्ट टाईम आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, नवीन गडावर, नवीन परिक्रमेमध्ये भेटूया. धन्यवाद. जय शिवराय.
जय शिवराय. जय शिवराय.